वर्धा जिल्ह्यातल्या पुलगाव येथील श्री टॉकीज परिसरच्या मागे निर्मित विशाल ब्रजधाम येथे गोवत्स राधाकृष्णजी महाराज यांची कथा वाचन करताना पाचव्या दिवशी बालकृष्ण लीलाचा उल्लेख करीत वर्णन केले. नटखट बालकृष्ण हे माखन चोरी करीत आपली बालपणाची लीला दाखवित होते. ते पाहून सर्व गोपिका त्यांची गाऱ्हाणी करण्यासाठी यशोदा माताकडे येत होत्या. परंतु बालकृष्णाची गाऱ्हाणी करण्यामागे गोपिकांचा उद्देश फक्त बालकृष्णाचे दर्शन करणे होते. जेथे जेथे राधा असतील तेथे तेथे गोपालकृष्ण भगवान अवश्य उपस्थित होतात. भक्तीमध्ये एवढी शक्ती आहे की ईश्वर स्वतः कोणत्या ना कोणत्या रूपात प्रकट होऊन भक्तांना आशीर्वाद व दर्शन देतात. यावेळी अन्नकूट दर्शन मात्रने प्रत्यक्ष ईश्वराचे दर्शनची अनुभूती ब्रजधाममध्ये आली. डगमग डगमग डोलत माझी नावरे, पंढरीचा पांडुरंग भिगी भिगी नावरे हे भजन प्रस्तुत करीत उपस्थित सर्व कथा श्रवण करणाऱ्या भाविक भक्तांना भावविभोर केलं. प्रभू रामांची अयोध्या येथील मूर्ती प्राणप्रतिष्ठाची झाकी मंचावरती साकार करण्यात आली होती. त्यानंतर सर्व भाविक भक्तांनी आपापल्या हातामध्ये दिवे घेऊन महाआरती केली. त्यानंतर सर्वांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता महेश्वरी मंडळाच्या सर्वांनी अथक प्रयत्न केले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.